नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. अवघ्या देशाचं लक्ष लागून असलेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांचे निकाल मंगळवारी जाहीर झाले. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील एनडीएच्या अबकी बार चारशे पारच्या स्वप्नावर इंडिया आघाडीनं पाणी फेरलंय. एवढंच नाही तर भाजपला एकट्याच्या जोरावर स्पष्ट बहुमताचा दोनशे बहात्तर हा आकडाही गाठता आला नाही. त्यामुळे आता भाजपला एनडीएतील घटक पक्षांचे पाय धरण्याची वेळ येणार असं दिसतंय. तर इंडिया आघाडीनं मात्र दोनशे छत्तीस जागा मिळवत एनडीएला रोखलंय. सत्ता स्थापनेसाठी पाचशे त्रेचाळीस पैकी दोनशे बहात्तर जागांची गरज आहे. त्यामुळे एनडीए आणि इंडिया आघाडीकडून सत्ता स्थापनेसाठी प्रयत्न केले जातील. narendra modi यांच्या नेतृत्वाखालील एनडीएनं आपले मनसुबे स्पष्ट करून टाकले होते. कसलीही कसर न ठेवता निवडणुकांमध्ये चारशे पार करायचा असा निर्धार केला होता, पण तो निर्धार त्यांना पूर्ण करता आला नाही. भाजपचा बालेकिल्ला असलेल्या उत्तर प्रदेश आणि राजस्थानमध्येही भाजपच्या जागांच्या संख्येत घट झाली आहे. तर दुसरीकडे भाजपला दोन हजार एकोणीसमध्ये जनाधार मिळाला होता अशा राज्यांमध्येही फोडाफोडीच्या आणि धार्मिक ध्रुवीकरणाच्या राजकारणाचा फायद्यापेक्षा तोटाच अधिक झाला आहे. त्यामुळं अनपेक्षित निकाल समोर आलेत. महाराष्ट्राचा विचार केला तर महायुतीला मतदारांनी चांगलाच इंगा दाखवलाय. अठ्ठेचाळीस पैकी महायुतीला अठरा तर महाविकास आघाडीच्या पदरात एकोणतीस जागा आणि एका जागेवर अपक्षानं बाजी मारली आहे. एकतर राष्ट्रवादी आणि शिवसेनेची फूट आणि त्यातून भाजपशी संधान साधणाऱ्या गटाबद्दल जनतेत नाराजी होती, त्याचा फटका महायुतीला बसला. पण त्यासोबतच सोयाबीन, कापूस आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांची नाराजी ही अबकी बार चारशे पार म्हणणाऱ्या भाजपला महाराष्ट्रात नडली. ती कशी तर ते सांगतो. केंद्र सरकारनं कांदा उत्पादकांच्या ताटात माती कालवण्याचा एक कलमी एक कलमी कार्यक्रम राज्यात राबवला होता. नाशिक दिंडोरी मतदारसंघासोबतच अहमदनगर शिरूर या कांदा पिकवणाऱ्या मतदारसंघामध्येही कांदा प्रश्न महत्त्वाचा ठरला आणि त्याचाच फटका महायुतीला बसला. दिंडोरी महायुतीच्या खासदार डॉक्टर भारती पवारांची शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भास्कर भगवे यांनी धुळधाण उडवली. तर नाशिकमध्ये कांदा प्रश्नाची झळ महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना बसली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी गोडसे यांचा दारुण पराभव केला. म्हणजेच काय तर यावेळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये असलेली नाराजी मतपेटीतून सुद्धा दिसली. भगरे यांनी केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांच्या विरोधात प्रचारात जोरदार वापर केला, त्यामुळे कांदा पट्ट्यात महायुतीला झळ बसली. दुसरीकडे शिरूर मतदारसंघात शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार अमोल कोल्हे यांचा बोलबाला कायम राहिला. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा सलग दुसऱ्यांदा कोल्हे यांनी पराभव केला. या मतदारसंघातही कांदा प्रश्न महत्त्वाचा ठरला. अहमदनगर मतदारसंघात काटेकी टक्कर रंगली होती ती सुजय विखे विरुद्ध निलेश लंके यांच्यात. या मतदारसंघातही कांदा प्रश्न पेटलेला होता आणि त्याची धग निवडणुकांच्या मैदानातही जाणवली. मराठवाडा आणि विदर्भात सोयाबीन प्रमुख पीक आहे.
केंद्र सरकारच्या खाद्यतेल आयातीनं सोयाबीन उत्पादकांच्या मेहनतीची राखरांगोळी केली. ऐन हंगामात सोयाबीनचे दर हमीभावाच्या खाली राहिले, त्यामुळं सोयाबीन उत्पादक शेतकरी नाराज होते. पण सोयाबीन दराचा मुद्दा निवडणुकीत मात्र निर्णायक ठरला. लातूर हे सोयाबीनचं हब आहे, त्यासोबतच परभणी, धाराशिव या जिल्ह्यात तर बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम जिल्ह्यात सोयाबीनचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे निवडणुकांच्या मैदानात सोयाबीन उत्पादकांची नाराजी भाजपला भोवेल असे अनेकांचा सूर होता. लातूरमध्ये महाविकास आघाडीचे डॉक्टर शिवाजी कळघे यांनी महायुतीच्या सुधाकर शृंगारे यांचा पराभव करत बाजी मारली, तर परभणीत महाविकास आघाडीचे संजय जाधव पुन्हा विजयी झाले. धाराशिव मतदारसंघात महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर यांनी पुन्हा एकदा गड राखलाय. प्रचारात सोयाबीनचे दर आणि विमा प्रश्नावरून त्यांनी तुफान फटकेबाजी सत्ताधाऱ्यांवर केली होती. त्यामुळे या मतदारसंघाच्या निवडणुकांमध्ये अन्य मुद्द्यासोबतच सोयाबीन दर निर्णायक ठरले. कापूस उत्पादक शेतकरी सोयाबीन आणि कांदा उत्पादकांप्रमाणेच नाराज होते. त्याचाही फटका महायुतीला बसला आणि फायदा महाविकास आघाडीला झाला. विदर्भात काँग्रेसनं मोठी मजल मारली. काँग्रेसला विदर्भात सर्वाधिक जागा मिळाल्या. अकोला, वर्धा, वाशिम, यवतमाळ हा पट्टा कापसासाठी ओळखला जातो. त्यामुळे कापूस दराचा प्रभाव या मतदारसंघात अधिकच महत्त्वाचा ठरला. महायुतीच्या राजश्री पाटील यांचा दारुण पराभव करत महाविकास आघाडीचे संजय देशमुख यांनी डाव जिंकला. त्यात मतदारांमध्ये कापूस प्रश्नावरून खासदार भावना गवळी यांना शेतकऱ्यांनी धारेवर सुद्धा धरलं होतं. त्यामुळे कापूस उत्पादकांची नाराजी यांना त्या कारणाने स्पष्टपणे जाणवत होती. त्याचा फटकाही महायुतीला निवडणुकीत बसला. वर्धा मतदारसंघातही कापूस खरेदी केंद्राच्या अनागोंदी कारभाराचा मुद्दा चर्चेचा विषय ठरला. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी होती. परिणामी महायुतीला वर्ध्यातही दणका बसला आणि जागा गमवावी लागली. एकूणच भाजपच्या शेतकरी विरोधी धोरणांची झळ सोसणाऱ्या नाराज शेतकऱ्यांनी मतपेटीतून भाजपचा बरोबर कार्यक्रम केलाय. त्यामुळं या निवडणुकीत शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न भाजपला महत्त्वाचे वाटले नसले तरीही त्याच प्रश्नांनी भाजपचा घात केला एवढं मात्र नक्की. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.